विटा शहरातील सतत गजबजलेल्या भागात म्हणजेच सराफ पेठ, याच पेठेत अनेकांनी आपले व्यवसाय थाटलेत. शिवाय अनेकजण छोटे मोठे व्यापारी या पेठेत व्यवसाय करतात. या गजबजलेल्या सराफ पेठेतच अक्षरशः जमिनीच्या बाजूने विजेचे पोल पूर्णपणे झुकत चालला आणि झुकला आहे. या पोलवरील विजेच्या तारा लोंबकळतात. या तारामुळे जीवितहानी होण्याची भीती या परिसरातील नागरिक व व्यावसायिकांनी व्यक्त केली. वीज वितरण कंपनीने त्याकडे लक्ष घालून नवीन पोल उभा करून होणारा अनर्थ टाळावा अशी मागणी विटेकर नागरिकांमधून होती. बऱ्याच वर्षापूर्वीचा हा पोल असल्याने नागरिकांमधून बोललं जातं, तर अक्षरशः हाच पोल आता तारांसह झुकला. शिवाय अवकाळी पाऊस कधी वादळी वाऱ्यासह पडेल सांगता येणार नाही. तोवर संबंधित महावितरण कंपनीने गांभीर्याने लक्ष घालून हा पोल नवीन टाकावा अशी मागणी महिला वर्गातून होती. काही त्या भागातील व्यापाऱ्यांनी सुद्धा या धोकादायक पोलबद्दल वीज वितरण कंपनीला निवेदन दिलं असे तिथल्या व्यापाऱ्यांनी बोलून दाखवलं. त्यामुळे आता यावर वीज महावितरण काय निर्णय घेतं याकडे त्या भागातील सर्व व्यापारी व नागरिकांचं लक्ष लागून राहिलं.